बातमी आहे नाशिकमधून. स्वातंत्र्य दिन सोहळा व संघर्ष योद्ध्यांचा सन्मान सोहळा शिखरेवाडी मैदानात उत्साहपूर्ण वातावरणात साजरा. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शिखरेवाडी मैदान, गंधर्व नगरी येथे उत्तुंग झेप या संस्थेच्या वतीने भव्य स्वातंत्र्य दिन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. पुरुषोत्तम इंग्लिश स्कूलचे माननीय प्राचार्य बी एल आचार्य सर आणि बिटको कॉलेजचे माननीय उपप्राचार्य श्री जी डी नांद्रे सर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. यावेळी संघर्ष योद्ध्यांचा विशेष सन्मान देखील करण्यात आला. सोहळ्याची सुरुवात सकाळी ध्वजारोहणाने झाली, जिथे बी एल आचार्य सरांनी ध्वज उभारून कार्यक्रमाला सुरुवात केली. त्यानंतर जी डी नांद्रे सरांनी आपल्या भाषणातून स्वातंत्र्याची किंमत आणि त्यासाठी दिलेल्या बलिदानाचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांच्या उत्साही वाणीतून उपस्थित नागरिकांना राष्ट्रभक्ती आणि एकतेचा संदेश मिळाला. कार्यक्रमाचे खास वैशिष्ट्य म्हणजे संघर्ष योद्ध्यांचा सन्मान सोहळा होता. समाजात विविध स्तरांवर कार्य करणाऱ्या आणि देशासाठी आपले योगदान देणाऱ्या व्यक्तींना सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. या सोहळ्यात सहभागी झालेल्या संघर्ष योद्ध्यांनी त्यांच्या अनुभवांचे कथन करून उपस्थितांना प्रेरित केले. हा कार्यक्रम उत्तुंग झेप या संस्थेच्या पुढाकाराने पार पडला. संस्थेचे प्रमुख आयोजक रोहन देशपांडे यांनी कार्यक्रमाचे यशस्वीपणे आयोजन करून स्थानिक नागरिकांना एकत्र आणले. त्यांनी कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांचे आभार मानले आणि भविष्यात देखील असे प्रेरणादायी कार्यक्रम आयोजित करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमात शालेय विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि शहरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शिखरेवाडी मैदानावर देशभक्तीपर गीते, नृत्य आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते, ज्यामुळे संपूर्ण वातावरणात देशभक्तीची भावना भरून राहिली होती. वृत्तसंकलन विभाग, नाशिक न्यूज मेट्रो चॅनल.